लाडक्या बहिणींनो, 2 एप्रिल पासून बहिणीच्या घरात पडताळणी प्रक्रिया होणार आहे आणि त्यानंतर एप्रिल महिन्याचा जो 10वा हप्ता आहे तो लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार.
या 5 बाबींना धरून आपण सरसकट क्रॉस व्हेरिफिकेशन करत आहोत.
लाभार्थ्यांची आता निकषांनुसार पडताळणी सुरू झाली आहे. पहिल्या टप्प्यावरती चारचाकी वाहनधारक महिलांची तपासणी सुरू आहे, तर पुढील टप्प्यांवरती योजनेच्या प्रत्येक निकषांनुसार किती महिला पात्र आहे याची अंगणवाडी सेविकांकडून पडताळणी.
पडताळणी नंतरच लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशात एकूण 5 बाबीची चौकशी होणार आहे. नंबर 1, पहिली वस्तू म्हणजे तुमच्या घरात असेल ती म्हणजे तुमच्या घरात चारचाकी वाहन आहे का? जर असेल तर तुमचा अर्ज तात्काळ ऑनलाईन रद्द केला जाईल, कारण त्यांना पूर्ण त्या प्रकारे अधिकार दिले. दुसरी तुमची चौकशी होणार आहे, तुमच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे, जसं की शेती आहे, प्लॉट आहे, ते सुद्धा आता ऑनलाईन पद्धतीने चेक केलं जाणार आहे आणि तात्काळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज तुमचा रद्द केला जाणार आहे. तुमच्या नावावर जमीन किती ते सुद्धा चेक. आता तिसरी चौकशी पाहिली असेल, तुमच्या घरात कोणी टॅक्स भरत आहे का? जर भरत असेल तर त्या घरात जेवढ्या महिला लाभ घेत आहेत त्या महिलांना लाभ मिळणार नाही, म्हणजे त्यांचा हप्ता पूर्णपणे बंद. आता चौथी चौकशी म्हणजे तुमचं उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी आहे की नाही, जर जास्त असेल तर तुम्हाला सुद्धा आत्ताच्या आत्ता तात्काळ या योजनेतून अपात्र केलं जाईल, कारण ते अधिकार त्यांना दिले. पाचवी चौकशी सगळ्यात महत्त्वाची, तुमच्या कुटुंबामध्ये किती महिला लाभ घेत आहेत. जर तुमच्या कुटुंबात 2 पेक्षा जास्त महिला लाभ घेत असतील तर त्या महिला सुद्धा आता इथं अपात्र होणार आहेत. तर कोणत्या महिलांना 10वा हप्ता मिळणार? अशाच महिलांना 10वा हप्ता मिळणार आहे ज्या सर्व अटीमध्ये बसतायत, म्हणजे तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, केशरी रंगाचं रेशन कार्ड आहे किंवा तुमचं उत्पन्न 2.5 लाख रुपयाच्या आत आहे, तुमच्या घरात कुठलीही फोर व्हीलर नाही आहे, तुमचं उत्पन्न सुद्धा आहे, तुमच्याकडे 5 एकरापेक्षा जमीन सुद्धा जास्त नाही आहे. ह्या ज्या अटी आहेत या अटीमध्ये तुम्ही बसत असाल तर आणि तरच तुम्ही जो एप्रिल महिन्याचा 10वा हप्ता तुम्हाला तर मिळेलच, परंतु 5 वर्षभर लाडक्या बहिणीची काही 21 रुपयाची तरतूद केली जाणार आहे ते सुद्धा तुम्हाला मिळतील. आता एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तर त्याची अधिकृतपणे तारीख कळते की 5 एप्रिलपासून ते 15 एप्रिलच्या दरम्यान, 6 एप्रिल सॉरी, तिथपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात. त्यामुळे हा व्हिडिओ सगळ्या महिलांना शेअर करा आणि तुमचं स्टेटस चेक करा, पात्र झालात का.